तुमच्यात पुरुषार्थ असेल तर उद्या येणार असेल तर आजच या, तुमचा एकही माणूस जावळीतून परत जाणार नाही. हे बोलणारा दुसरा कोणी नाही तर चंद्रराव मोरे होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या सव्वीस सत्तावीस वर्षाचे होते, पण स्वराज्य हे चारी दिशेने पसरत होतं. पण कोकणच्या दिशेने वाढ व्हायला जावळी स्वराज्यात येणं हे खूप महत्वाचं होतं. आणि जावळी आणि स्वराज्याच्या मध्ये उभा होता चंद्रराव मोरे. पहिले महाराजांनी त्याला पत्र पाठवलं, त्यावर त्यांनी उलट उत्तर दिलं. महाराजांनी दुसरं पत्र पाठवलं की हाताला रुमाल बांधून आम्हाला शरण या, अथवा तुम्हाला मारून जावळी काबीज करू. त्यावेळी चंद्ररावांनी उलट उत्तर असं दिलं की तुमच्यात पुरुषार्थ असेल तर उद्या येणार असेल तर आजच या, तुमचा एकही माणूस जावळीतून परत जाणार नाही. प्रेमाने असो किंवा तलवारीने असो, जावळी ही स्वराज्यात येणार हे तर नक्कीच होतं. इतकं सगळं होऊन सुद्धा शिवरायांनी घाईत ताबडतोब निर्णय न घेता त्यांनी एका चांगल्या संधीची वाट बघितली, कारण चंद्ररावाला आदिलशहाचा सपोर्ट होता आणि काही काळानंतर महाराजांना ती संधीही मिळाली. आदिलशहा मरायला टेकला होता. वाईचा सुभेदार अफजल खान हा कर्नाटकाच्या मोहिमेवर होता. हीच योग्य वेळ होती जावळी काबीज करून चंद्ररावाचा माज मोडायची. आणि पंधरा जानेवारी सोळाशे छप्पनच्या पहाटे महाराजांनी मावळे जावळी महाराजांनी जावळीवर हल्ला चढवला. चंद्ररावांनीही प्रतिकार केला. लढाई जोरदार झाली, पण महाराजांच्या बाजूने लढाई इतकी वेल प्लॅन होती, बारा हजार घोडदळ आणि तितकंच पायदळ असलेला चंद्रराव अवघ्या सहा तासात त्यांनी जावळी सोडून पळून गेला. आणि अशा प्रकारे जावळी ही स्वराज्यात आली आणि भोरप्या नावाच्या डोंगरावर गडाचं बांधकाम सुरू झालं. गडाचं नाव ठरलं प्रतापगड. आता प्रतापगड ऐकल्यावर तुम्हाला अंदाज आलाच असेल की पुढच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.